नमस्कार मॅडम, मी आता अंधेरीला आलो आहे. तर तुम्ही Renatus Nova किती दिवसापासून सेवन करताय?
6 महिने झाले.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रीती परशुराम धुरी.
आणि तुम्हाला काय आजार होता?
मला पाठीमागे कॅन्सर झालेला. डॉक्टरने केमो घ्यायला सांगितलेला. पण आता मी भावाने माझ्या आयुर्वेदिक औषध घ्यायला सांगितलं. त्याच्यातर्फे अडसुळे भाऊने मला आयुर्वेदिक औषध आणून दिलं. त्याने आता 100रातून 75% फरक आहे.
अच्छा. तर इतर लोकांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
इतर लोकांनी पण हे औषध घ्यावं, आयुर्वेदिक खूप चांगलं आहे.
अच्छा. तर हे सर्व घेतलं तुम्ही, बॉडी सर्व्हिसिंग पॅक आहे Renatus Novaचा, हे तुम्ही घेतलात तर सर्वसामान्य लोक ह्याच्यातून बरे होऊ शकतात. किती महिन्यापासून घेतला ते?
6 महिने झाले.
6 महिने झाले. 6 महिन्यामध्ये यांना, या ताईंना 75% रिझल्ट आलेला आहे.
75% हां.
तिथे डॉक्टरनी सांगितलं होतं की काय होणार नाही, म्हणजे प्रोसिजर होणार नाही, 2 महिन्याची गॅरंटी दिली होती. तर या ताईने व्यवस्थित विश्वासाने घेतलं, अडसुळे साहेबांच्या विश्वासाने घेतलं आणि व्यवस्थित रेग्युलर ठेवलं आणि आज त्यांना 75% फरक पडलेला आहे. तर आता आम्ही अंधेरीमध्ये आहे, तर सर्वांनी हे घेतलं पाहिजे. धन्यवाद. रॉकिंग Renatus.
Rocking Renatus.
याचा व्हिडिओ.
ठीक आहे. हे रिपोर्ट सांग.
रिपोर्ट हे आहेत.
बोला.